लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
ऐन गणेशोत्सव सुरू असताना कोपरगाव तालुक्यातील लौकी शिवारात कत्तलीच्या उद्देशाने निर्दयीपणे गोवंश जनावरांची वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कोपरगाव तालुका पोलिसांनी धडक कारवाई करत पाच गोवंश जनावरांची, तर दुसऱ्या कारवाईत कोपरगाव शहर पोलिसांनी निर्यातपणे गोवंश जनावरांची वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कोकमठाण शिवारात कारवाई करत सहा गोवंश जनावरांची विश्व हिंदू परिषद बजरंग दल गोरक्षकांच्या सहकार्याने सुखरूप सुटका केली आहे. वरील दोन्ही धडक कारवाया आज अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सुमारास करण्यात आल्या असून कोपरगाव तालुका पोलिसांनी जवळपास तीन लाख पंच्याहत्तर हजार तर शहर पोलिसांनी सात लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पहिल्या कारवाईत पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश सुरेश नवाळी यांच्या फिर्यादीवरून तालुका पोलिसांनी अशफाक गणी कुरेशी वय चौतीस, राहणार खंडाळा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक ए व्ही गवसने हे करीत आहेत. तर दुसऱ्या कारवाईत police head constable Digambar Jaysingh Shelar यांच्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी हशम अहमद शेख वय बेचाळीस, कृष्णा सीताराम धोत्रे वय सव्वीस, दोघे राहणार तालुका बदनापूर, जिल्हा जालना यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable A M Darkunde हे करीत आहेत.